अभिनंदन महाराष्ट्र, अतिशय आनंदाची बातमी. देशातील एकूण गुंतवणुकीच्या बावन्न पॉईंट सेहेचाळीस टक्के परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात. गेली दोन वर्षे सातत्याने परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक एक वर असलेल्या आपल्या महाराष्ट्रात दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सर्वाधिक गुंतवणूक आली आहे. एप्रिल ते जून दोन हजार चोवीस या पहिल्या तिमाहीत एकूण सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे. दुसऱ्या क्रमांकावर कर्नाटक एकोणावीस हजार एकोणसाठ कोटी रुपये, तिसऱ्या क्रमांकावर दिल्ली दहा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये, चौथ्या क्रमांकावर तेलंगणा नऊ हजार तेवीस कोटी रुपये, पाचव्या क्रमांकावर गुजरात आठ हजार आठ हजार पाचशे आठ कोटी रुपये, सहाव्या क्रमांकावर तामिळनाडू आठ हजार तीनशे पंचवीस कोटी रुपये, सातव्या क्रमांकावर हरियाणा पाच हजार आठशे अठरा कोटी रुपये, आठव्या क्रमांकावर उत्तर प्रदेश तीनशे सत्तर कोटी रुपये, नवव्या क्रमांकावर राजस्थान तीनशे अकरा कोटी रुपये. या सर्वांच्या बेरजेपेक्षाही अधिक गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. थोडक्यात सांगायचे तर या तिमाहीत देशात आलेली एकूण गुंतवणूक ही एक लाख चौतीस हजार नऊशे एकोणसाठ कोटी रुपये इतकी असून त्यापैकी सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी रुपये अर्थात बावन्न पॉईंट सेहेचाळीस टक्के एकट्या महाराष्ट्रात आली आहे. यापूर्वी दोन हजार बावीस तेवीस या वर्षी एक लाख अठरा हजार चारशे बावीस कोटी रुपये कर्नाटक, दिल्ली, गुजरात यांच्या एकत्रित बेरजेपेक्षा अधिक आहे. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षी एक लाख पंचवीस हजार एकशे एक कोटी रुपये गुजरातपेक्षा दुपटीहून अधिक आणि गुजरात व कर्नाटक यांच्या बेरजेहून अधिक आहे. राज्यात दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस या काळात सत्तेत असताना एकूण तीन लाख बासष्ट हजार एकशे एकसष्ट कोटी रुपये परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली होती. अडीच वर्षात आम्ही पाच वर्षाचे काम करून दाखवू हे पहिल्याच दिवशी ठणकावून सांगितले होते. आता सव्वा दोन वर्षात तीन लाख चौदा हजार तीनशे अठरा कोटी रुपयांची गुंतवणूक आम्ही आणून दाखवली. दुसऱ्या तिमाहीची आकडेवारी अजून बाकी असून यात वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे.